नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. राज्य शासकीय कर्मचारी माहे मार्च महिन्याचे वेतन रमजान सणानिमित्त दिनांक 20 ते 22 मार्च पर्यंत कर्मचाऱ्यांच्या खात्यात होणार जमा. परिपत्रक निर्गमित दिनांक 6 मार्च 2025. मार्च महिन्याचे वेतन रमजान सणाच्या निमित्ताने दिनांक 20 ते 22 मार्च कर्मचाऱ्यांच्या खात्यात होणार जमा. परिपत्रक निर्गमित, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मार्च महिन्याचे पगार होणार लवकर. चला तर पाहूया संदर्भात सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. माहे मार्च अखेर कामाच्या निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे माहे मार्च 2000 चे वेतन रमजान ईद निमित्त 20 ते 22 मार्च पर्यंत कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातील विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रक श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशनच्या वतीने पत्रानुसार निर्गमित करण्यात आले आहे की सदर परिपत्रक हे माननीय संचालक प्राथमिक संचालनालय महाराष्ट्र पुणे 1 यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे मार्च अखेर कामाचे निमित्त न देता राज्यातील सर्व शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे मार्च महिन्याचे वेतन, मार्च 2025 चे नियमित वेतन रमजान ईद सणानिमित्त दिनांक 20 ते 22 मार्च 2025 पर्यंत शिक्षक शिक्षकोत्तर खात्यात च्या बँक खात्यात जमा करण्याचे बाबत श्री शेख अब्दुल रहीम, संस्थापक अध्यक्ष, हॅपी टू हेल्प फाउंडेशन यांच्या वतीने सदर कार्यालयामध्ये प्राप्त झाले आहे. तरी सदर निवेदन पत्रानुसार पुढील कारवाई सविनय सादर करण्यात आली आहे. माहे मार्च महिन्याचे वेतन महिना संपण्यापूर्वीच कर्मचाऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या संदर्भात शासनाचं परिपत्रक हे 6 मार्च मी येथे पेस्ट केलं आहे, आपणास दाखवत आहे. याप्रमाणे मार्च महिन्याचे वेतन हे शिक्षकांना लवकर मिळणार आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला. धन्यवाद.